भावा, तुझ्याकडे कुठला चांगला आयटम असेल तर पाठव ना यार.
हो, पाठवतो ना.
ओके, लवकर पाठव.
हो हो.
सर, सुरेश सरांनी पाठवलं होतं.
ओ, सुरेशभाईंनी पाठवलाय का?
हो सर.
ये आत ये ना.
हं.
ये ना, आत ये ना.
हं.
ये बस ना.
हं.
एक सांग, मी तुला कुठे पाहिलंय का? तुझं गाव कुठलं?
मी तर इथेच राहते सर, अंधेरीमध्ये.
याच्या आधी इथे कधी आली आहे का?
नाही सर, मी तर फर्स्ट टाईम येतेय.
पण या आधी मी तुला कुठेतरी पाहिलंय, पण कुठे आणि कधी पाहिलंय मला आठवत नाहीये.
हं.
तुमची इंस्टाग्रामवर कुठली आयडी आहे का?
नाही सर.
तर कुठे पाहिलं तुम्हाला?
सर, ज्या कामासाठी मला इथे बोलवलं होतं ते करा ना. मला उशीर होतोय. जर मी वेळेत हॉस्टेलवर नाही पोहोचली तर गेट बंद करतील ते.
ओ, ओके ओके.
तर आता तुम्ही काय झालं सर? काय विचार करताय?
काही नाही, बस तुम्हाला कुठे पाहिलंय.
काय सर, मगापासून तेच ते बोलताय. मला वेळ होतोय हो.
हां, आठवलं. तुम्हाला महेश आठवतोय का?
महेश? नाही, मी नाही ओळखत.
ए, माझ्याशी खोटं नाही बोलायचं. तू महेशची बहीण आहेस ना?
हो सर. तुम्ही कसे ओळखता?
तू मला ओळखलं नाहीस? खोटं नको बोलू.
नाही सर, मला अजिबातच आठवत नाहीये.
मी तुझ्या भावाचा मित्र आहे. मी 4 वर्षांआधी तुझ्या भावाला भेटायला तुमच्या गावी आलो होतो. तिथेच तुला पाहिलं होतं. तेव्हा तू 9वीत होतीस ना? आता तरी आठवलं की नाही?
हो, आता आठवलंय मला.
बघ उमा, तू हे सगळं का करतेस? महेशची बहीण असून सुद्धा तू हे सगळं करतेस?
Sorry sir.
Sir नाही, मला दादा म्हण.
सॉरी दादा.
आता सांग, हे काम का करतेस?
दादा, महेश दादा आता इथे राहत नाही. ते फॉरेनला गेले. गेल्यापासनं एकही रुपया ते पाठवत नाही. मी याच वर्षी कॉलेजला जॉईन केलंय आणि कॉलेज फीस भरण्यासाठी पण आमच्याकडे काहीच पैसे नाहीयेत. मैत्रिणी म्हणाल्या की हे काम केल्याने खूप पैसे मिळतात. कॉलेज फीससाठीच मी असं काम करायला तयार झाली.
तर यासाठी असं काम? अच्छा, तू एक काम कर. तुझी कॉलेज फीस किती आहे मला सांग, मी पे करतो. पण यापुढे असं काम करायचं नाही, कळलं? महेश आणि मी किती जवळचे मित्र आहोत तुला माहिती आहे? त्याचा नंबर तू मला दे, मी त्याच्याशी बोलतो.
बरं दादा, देते.
दर महिन्याला पैसे पाठवायला मी सांगेन. जर या सगळ्याबद्दल त्याला कळलं तर? जाऊ दे, तू अभ्यासाकडे लक्ष दे, ठीक आहे?
ओके दादा.
जीपे नंबर हाच आहे ना?
हो दादा.
आलेत का बघ.
हो, तुमच्याकडे सेंड दाखवतंय ना?
हे बघ.
हां, ओके दादा.
ठीक आहे, सांभाळून घरी जा.
अच्छा, निघते दादा.
हं. हॅलो, आत कोणी आहे का? Hello, excuse me.
हां, कोण आहे? कोण हवं आहे तुम्हाला?
मी तुमच्या बाजूच्या फ्लॅटमध्ये राहतो.
हं, हं.
तुम्ही या घरात नवीन आले आहात का?
हो. तुम्हाला काही प्रॉब्लेम?
तसं काही नाही, असंच विचारलं. मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. वर्क फ्रॉम होममध्ये काम करतो. 24 तास मी घरीच राहतो. तुम्हाला काही हेल्प लागली तर तुम्ही फोन करा, मी पोचून जाईन.
असं आहे का? नाही, पण मला काही गरज नाहीये. सगळं काम मी एकटी करीन.
नाही नाही, तुम्हाला काही तर मदत लागेलच ना. तुमचा नवरा ऑफिसला गेल्यानंतर घरी तर तुम्ही एकटाच राहाल ना. तेव्हा काही गरज लागली तर मला सांगा, मी हजर होईन.
तुम्हाला बघून तर तुम्ही मला मदत कराल असं वाटत नाहीये मला. ठीक आहे.
अहं.
काही मला मदत हवी असेल तर मी बोलवेल तुम्हाला.
ठीक आहे. मॅडम, मॅडम, मॅडम,
हां, आली. काय हवंय?
मॅडम, आजच्या दिवशी तुम्हाला काही हेल्प हवी आहे का मॅडम?
म्हटलं ना मला मदतीची गरज नाहीये.
मॅडम, मी किती दिवसांपासून तुम्हाला म्हणतोय की काही गरज असेल तर मदत मागा म्हणून. मी किती दिवसांपासून वाट पाहतोय, काही तर मदत मागा.
अरे, मी कितीदा सांगितलंय ना मला काही मदतीची गरज नाहीये.
<sighs> ठीक आहे मॅडम, जर काही गरज असेल तर मला बोलवाल हा, मी येऊन मदत करीन.
अच्छा, ठीक आहे.
हं.
हं. छी! रोज काही ना काही कारण सांगून येऊन जातो इकडे. रोज रोज काही मदत हवी आहे का, मदत हवी आहे का असं विचारत येतो. मला वाटतं याचं काहीतरी उत्तर द्यावंच लागेल. मला खूप लाईटली घेतोय ना हा. पुन्हा जर मदतीच्या नावाखाली काही विचारायला आला ना, तर अशी काही मदत मागेल की आयुष्यभर कोणाची मदत करण्याच्या लायक राहणार नाही हा. असंच काहीतरी मला करावं लागणार आहे.
मॅडम, मॅडम, तुम्ही कुठे आहात मॅडम?
हं? ये बेटा, तुझीच वाट होती. हं, बोल.
हाय मॅडम. मॅडम, आज काही गरज असेल तर मदत मागा मॅडम, नक्की करीन.
आज तर नक्कीच तुमची मदत हवी आहे.
असं का? काय करायचंय मॅडम? शॉपिंग करायची आहे का? मार्केटला जायचं आहे का? सामान आणायचं आहे का? जे हवंय विचारा मॅडम, मी तर वाटच बघतोय.
मला अर्जंटली काही पैसे हवे आहेत.
अ, अ, पैसे हवेत?
हो, आहे तुमच्याकडे?
<sighs> किती हवे आहेत मॅडम?
फक्त 1 लाख.
1 लाख हवे आहेत?
हं, पुढच्या महिन्यात परत करेन ना मी.
अ, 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 एक मिनिट मॅडम, कोणाचा तरी कॉल आहे.
हं.
अ, अ, अ. हॅलो सर. आ, येतोय, 5 मिनिटात पोचतो. मॅडम, एक छोटंसं अर्जंट काम आहे. मी असा गेलो आणि असा आलो. ओके ना? अ, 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 हॅलो, हॅलो.
हॅलो, हॅलो, दादा तुम्हीच.
हो, हो, हो.
पळाला लेकाचा. हो, वाचले रे बाबा. आजपासनं याचा त्रास देणं संपलं. आता शांतपणे श्वास घेऊ शकते मी. बाप रे, किती ऊन होतं. हां. हं. अरे देवा, माझं डोकं किती दुखतंय. हं. हां. हं. इतक्या उन्हातून येऊन तर डोकं दुखतंय माझं. थोडा वेळ आराम करते, मग कदाचित बरं वाटेल. हां. हं. हं. हो. माझं डोकं. हं. हं. हं.
हे काय होतंय? सकाळी म्हणाली की आईच्या घरी जाऊन येते म्हणून. यायला एक आठवडा लागेल म्हणाली ना? यायच्या आधी एक फोनही नाही केला आणि येऊन न सांगता झोपली. अ? अरे देवा! ही कोण आहे? माझ्या बेडवर येऊन झोपली? आत कशी काय आली? ओ गॉड! मी मेन डोअर लॉकच नाही केला का? अरे देवा! मी आता काय करू? अ, अ, ऐका. अहो ऐका ना. अ, अ, उठा ना.
अरे शांत राहा हो. माझी झोप खराब नका करू बरं, झोपू द्या मला.
मी झोपमोड करतोय? अरे अशी का बोलते? अ, अ, अहो ऐका ना. उठा ना.
हं? कोण आहे तू? माझ्या बेडरूममध्ये तू काय करतोयस?
अ? काय? हे तुमचं बेडरूम आहे? अहो हे माझं बेडरूम आहे.
माझ्या बेडरूममध्ये येऊन झोपलाय आणि तुझं बेडरूम सांगतोयस? चुपचाप बाहेर जातो की पोलिसांना बोलवू मी?
मॅडम, अहो मी खरं बोलतोय. तुम्हीच माझ्या घरात येऊन माझ्या बेडवर झोपलात.
काय म्हटलं? हे तुझं घर आहे.
तुम्ही व्यवस्थित पहा ना, हे माझं घर आहे.
हं? अरे बापरे! हे माझं घर नाहीये का? आह.
अहो ऐका, तुमचा डोअर नंबर सांगाल?
पहिली बिल्डिंग डोर नंबर 20 आहे हो.
माझ्या घराचा नंबर पण तोच आहे.
कुठला फ्लोर?
माझा थर्ड फ्लोअर आहे.
मॅडम, हा सेकंड फ्लोअर आहे मॅडम.
काय म्हटलं? Second floor? या अपार्टमेंटमध्ये सगळे घरं सारखेच असल्यामुळे चुकून तुमच्या घरी आली मी.
ओके ओके मॅडम, आता तर निघा ना. कुणी पाहिलं तर गैरसमज होईल मॅडम.
मला माफ करा दादा. डोकं दुखत होतं आणि त्याच्यामुळे कुठल्यातरी विचारात तुमच्याच घरी आली मी. तुमच्या बेडवर झोपली मी.
मॅडम, आधी तुम्ही इथून निघा ना मॅडम. माझं नशीब चांगलं आहे, माझी बायको इथे नाहीये. जर ती इथे असती तर तुमच्या माझ्यात काहीतरी सुरू आहे असं समजून तिने मला डिवोर्सही दिला असता मॅडम.
सॉरी दादा, तुम्ही मला चुकीचं समजू नका.
सॉरी म्हणायची गरज नाहीये. कुठेही शिरताना आधी डोर नंबर पाहून मग शिरा ना.
ठीक आहे दादा, मी बघते.
ही चूक माणसाकडनं झाली असती तर किती प्रॉब्लेम झाला असता.
सर? सर?
कोण आहात तुम्ही? आत या ना,
हं.
बसा ना.
Thank you sir. Sir, ते काय आहे ना की
थांबा, उन्हात इतक्या दुरून आलात ना, आधी पाणी प्या आणि मग आपण बोलू.
Okay sir. <chuckles> Thank you sir.
ठीक आहे, आता सांगा.
मी पण याच शहरात राहते.
हं,
आम्ही खूप गरीब लोक आहोत सर.
हं.
लहानपणीच माझे बाबा वारले. आईने खूप कष्टाने आम्हाला मोठं केलंय. माझ्या 2 बहिणी आहेत आणि त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी माझी आहे सर.
हं.
मी डिग्री केली आहे सर. पण जिथे पण गेली तिथे मला नोकरी मिळत नाहीये सर. आणि जरी मला मिळाली तरी मोठ्या माणसाचं रेकमेंडेशन मागतात सर. म्हणून मी या लेटरवर तुमची साईन घ्यायला आली होती.
हं. तुमचे मार्क्स तर खूप छान आहेत.
हो सर.
ओ, तुम्ही गोल्ड मेडलिस्ट आहात.
हो sir.
Very good, very good. सगळंच ओके आहे, तरी तुम्हाला काम नाही मिळालं.
हो ना सर.
समज हे रिकमेंडेशनवर मी साईन केला, माझा काय फायदा आहे?
मला कळलं नाही सर.
त्याचं असं आहे की जर मी याच्यावर साईन केलं तर तुम्हाला जॉब कन्फर्म मिळेल.
हं.
त्याच्या बदल्यात माझा काय फायदा आहे हे मी विचारतोय.
अच्छा. मला यासाठी तुम्हाला काही पैसे द्यावे लागतील का?
<laughs> तुम्ही मला पैसे देणार का? तू खालून वर आलीस ना?
हो सर.
खाली किती कार पाहिल्यात तू?
खूप साऱ्या गाड्या आहेत सर.
1 लाख रुपयापासून करोडोंची किंमत असलेल्या गाड्या पण माझ्याजवळ आहेत.
ओह! अच्छा.
हे घर एकदा बघ.
या शहरात अशी जवळपास 10 घरं माझ्याकडे आहेत. याशिवाय माझ्याकडे फॅक्टरीज पण आहेत. माझ्या फॅक्टरीमध्ये खूप लोक काम करतात. माझ्यासारख्या व्यक्तीला तू विचारतेस की किती पैसे हवेत? ठीक आहे, जरी मी पैसे घेतलेत तर माझ्या स्टेटसच्या हिशोबाने तुम्ही किती पैसे देऊ शकाल?
जर असं आहे तर मला असं वाटतंय की तुम्ही साइन करण्यासाठी काही वेगळं काहीतरी मागाल.
Very good. आता तू बरोबर रस्त्यावर आलीस. Very good girl. जर मी साईन केल्यावर तुला कन्फर्म जॉब मिळणार असेल, त्या बदल्यात तुला काय करायचं माहितीये?
हं. हं, हं.
तू मी जेव्हा म्हटलं तेव्हा माझ्या गेस्ट हाऊसवर यायचं.
काय सर, काय म्हटलं?
काय काय तुला ऐकू नाही आलं का? मी साईन केल्यावर त्या बदल्यात तुम्ही मी म्हटलं तेव्हा गेस्ट हाऊसवर या असंच म्हणालो ना मी.
सर, तुमच्याकडे हृदय आहे की नाही? एक मदत काय मागितली तुम्हाला असं यूज कराल मला? माझ्यासारख्या मुलींसाठी ना स्वाभिमान खूप महत्वाचा आहे. आणि या शहरात अजून बरेच सभ्य लोक राहतात जी माझी मदत करू शकतात. त्यांना मागेल मी सही, तुमची गरज नाहीये मला.
अहं? हां.